नमस्कार, आपण पाहत आहात just call me news twenty four Solapur. अखेर दिवाळी अगोदरच बॉम्ब फुटला. सोलापूरची देशमुखी अखेर संपुष्टात. आमच्या सूचनांचा विचार केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मनपूर्वक आभार. सोलापुरामध्ये कित्येक वर्षापासून देशमुखांचे वर्चस्व होते. दोन देशमुख, एक देशमुख आमदार विजयकुमार देशमुख आणि दुसरे देशमुख आमदार सुभाष बापू देशमुख. ह्या दोन्ही देशमुखाच्या अंतर्गत वादामुळे सोलापूरचा विकास खुंटला, अक्षरशः सोलापूरचा सत्यानाश झाला. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलापूर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख हे पाच टर्म आमदार होते. पाच टर्म साधी गोष्ट नाही आहे. जेव्हा दोन हजार चौदा साली भाजप सेनेचं सरकार होतं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हा, त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी त्यांना पालकमंत्री केलं होतं आणि आम्हालाही खूप अभिमान वाटला होता की सोलापूरचा एक माणूस पालकमंत्री होतोय. काँग्रेसला खूप कंटाळले आहेत लोक, सोलापूरचा काहीतरी विकास होईल म्हणून आम्ही सुद्धा मतदान केलं होतं. शहर मत उत्तरमधून त्यांना उमेदवारी मिळाली आणि तेव्हापासून ते निवडून येत गेले. पाच टर्म आमदार होते आणि एक टर्म पालकमंत्री होते. परंतु त्यांनी पालकमंत्री असताना जेव्हा सिद्धेश्वरची यात्रा होती, लिंगायत समाजाचे ते होते आणि सिद्धेश्वरची यात्रा असताना तु त्या जागेच्या रस्त्याच्या वादावरून जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे यांच्याबद्दल बरंच वाद केले होते, त्यांच्या विरोधात आव्हान उभं केलं होतं, आंदोलन छेडलं होतं, मोर्चा काढला होता. त्यांना हे सुद्धा कळलं नाही की जिल्हाधिकाऱ्याचं पद काय असतं. जिल्हाधिकारी हे I S असतात, ते I S कुठं, आपण चौथी पाचवी शिकलेलं कुठं, कुठं राजा भोज आणि कुठं गंगू तेली, हे सुद्धा त्यांना कळालं नाही. मोर्चा काढला आणि स्वतःची आबरू घालून घेतली, स्वतःच्या पक्षाची आबरू घालून घेतली. त्याच वेळेस मी देवेंद्रजींना सांगितलं होतं, फडणवीस साहेबांना, तेव्हा आपण मुख्यमंत्री होते, साहेब सांगा समजावून जरा समज द्या. आणि विजयकुमार देशमुख यांनी काय केलं? विकास केला का? अजिबात विकास केला नाही. एक विकास केला, फक्त आपल्या पोराला नगरसेवक केला. सोलापूरकर पाण्यासाठी तडपतायत, बोंब मारतायत. दरवर्षी उजनी पाच वर्ष पूर्ण भरते, दरवर्षी पाऊस पडतोय, उजनी शंभर टक्के भरते, परंतु आमच्या सोलापुरामध्ये पाण्याचा गंभीर प्रश्न अजून आहे. आणि सोलापुरात पाणी नसल्यामुळं सोलापूरच्या मुलाला कुणीही मुलगी देत नाही आहे. कारण का तर अलीकडे मुली खूप शिकलेल्या आहेत, सवरलेल्या आहेत. मुलीचे आईवडील म्हणतात, आमची मुलगी एवढी शिकलेली आहे, हुशार आहे, आमच्या मुलीला कधी आम्ही पाण्याचा तांब्यासुद्धा उचलू दिला नाही आणि तुम्ही तिला घागर घेऊन हापशावर पाठवता का? तुम्हाला अजिबात मुलगी आम्ही देणार नाही. म्हणून सोलापूरच्या मुलाला कुणीच मुलगी द्यायला तयार नाही, ही अशी अवस्था झाली. सांगायची गोष्ट म्हणजे विजयकुमार देशमुख पालकमंत्री होते, त्यानंतर बऱ्याच नंतरनं सुद्धा परत जेव्हा उभारले इलेक्शनला त्यावेळेस सुद्धा लोकांनी भरभरून मोदीजींकडे बघून भरभरून मतदान केलं. का तर विजयकुमार देशमुख हे भाजपाचे आहेत, मोदीजी पंतप्रधान आहेत. ज्या देशाचा पंतप्रधान हा खंबीर खुट्टा असतो, त्यामुळं बाकीच्यांना घाबरायची गरजच नसते. आणि पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आदरणीय, त्यांनी एवढी क्रांती केलेली आहे, खूप मोठी क्रांती केली. बाहेरचे कधी नव्हे ते बाहेरच्या देशामध्ये अगोदर अगोदरचे जेव्हा पंतप्रधान होते दुसऱ्या देशामध्ये गेल्यावर अगोदरच्या पंतप्रधानांना मागल्या मागच्या खुर्चीवर कुठेतरी बसवलं जात होतं परदेशामध्ये गेल्यावर कुठेतरी, परंतु आता जेव्हा आमचे पंतप्रधान जातात सगळे समोर बसवतात आमच्या पंतप्रधानांना. हा भारताचा अभिमान आहे आणि भारताचा अभिमान आहे म्हणजे भारताचे नागरिक म्हणून आम्हाला सुद्धा नक्कीच अभिमान वाटला पाहिजे. सगळे देश आज घाबरून आहेत, कारण का तर जेव्हा परदेश दौरे होतात, इंग्लंड, अमेरिका असे मोठमोठे जेव्हा परदेश दौरे होतात तेव्हा आमच्या भारताचा पंतप्रधान उतरतो, उतरल्या उतरल्या सगळेजण पायघड्या घालायला उभे राहतात तिकडचे पंतप्रधान सुद्धा. असा आमचा पंतप्रधान म्हणजेच आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, त्यांच्याकडे बघूनच सगळ्या लोकांनी मतदान केलं होतं विजयकुमार देशमुखांना. तर देशमुखांना असं वाटलं देशमुख हवेतच उडायला लागले. तेव्हा विमान नव्हतं पण तरीसुद्धा देशमुख उडत होते हवेत. त्यांना असं वाटायला लागलं की माझ्यामुळं सगळं चाललंय आणि माझ्या जातीमुळे चाललंय. त्यांनी विकास काही केलाच नाही. परवा जेव्हा विधानसभेची निवडणूक लागली होती तेव्हा पण मी अगोदर दोन महिन्यापूर्वीच त्यांचं अभिनंदन केलं होतं.
सोलापुरात विधानसभेची निवडणुका होतील, पण विजयकुमार देशमुख यांचा विजय निश्चित आणि असा निष्क्रिय आमदार होणे नाही म्हणून मी बातमी केली होती. का बातमी केली होती मला आज माहीत होतं, अंदाज होता. आमच्या दत्त महाराजांनी साक्षात्कार दिला होता की हा विजय निश्चित आहे. डायरेक्ट बातमीच केली होती मी. मला सांगा, दोन महिन्यापूर्वी अगोदरच मी निकाल जाहीर करतो म्हणजे मी पण काय कच्चा नाही आहे. परंतु पुन्हा निराशा झाली. सोलापूरकरांचा विकास कधी झालाच नाही. सोलापूरमध्ये पाण्याचा प्रश्न अजूनही संपलेला नाही. जरा लाज वाटायला पाहिजे होती. कारण का तर मी मतदार आहे, मी पण त्यांना मतदान केलेलं आहे. नुसतंच दरवर्षी मतदान करून असं बोर्ड दाखवलं नाही आम्ही केलं मतदान, तुम्ही पण करा म्हणून. मी जा विचारतोय त्यांना सोलापूरच्या जनतेच्या वतीनं, पाच वर्षात तुम्ही काय केलं? तुम्ही पाच टर्म आमदार होते, एक वर्ष पालकमंत्री होते, तुम्ही सोलापूरच्या विकासासाठी काय केलं? मी जा विचारतोय तुम्हाला, जा विचारण्याचा मला अधिकार आहे. कारण का तर मी तुम्हाला मतदान केलेलं आहे. बाकीचे सोलापूरकर जा विचारत नाहीत, पण सोलापूरकरच्या वतीनं मी तुम्हाला जा विचारतोय. देशमुख साहेब, तुम्ही काय केलंय? पालकमंत्री असताना तुम्ही काय केलंय सोलापूरसाठी? नुसतीच पेपरची फोटोबाजी, जाहिरातबाजी. मध्ये शिवजयंती होती, शिवजयंतीच्या वेळेस आमच्या शिवरायांची मिरवणूक निघाली. शिवरायांचा पुतळा, छोटासा फोटो होता, पुतळा लहान होता आणि त्याच्या मागं तुमचा मोठाच्या मोठा फोटो. ह्याचा अर्थ काय होतो तुम्हाला कळायला पाहिजे होतं, जरा डोक्याचा भाग पाहिजे होता. काय केलंय तुम्ही? ह्याचा अर्थ काय होतो माहिती आहे का? छोटासा शिवाजी महाराजांचा फोटो म्हणजे पुतळा म्हणजे एवढासा छोटा आणि त्याच्या मागं मोठाच्या मोठा फोटो. ह्याचा अर्थ काय होतो तुम्हाला कळायला पाहिजे. तेव्हा पण तुम्हाला मी बोललो होतो, कारण का तर माझ्या महाराजांचा आणि महापुरुषांचा कुठल्याच कुठलेही महापुरुष होते, छत्रपती शिवाजी महाराज राहू दे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहू दे, छत्रपती शाहू महाराज राहू दे, महात्मा ज्योतिबा फुले राहू दे, कुठलेही महापुरुष राहू दे, कुठल्याही महापुरुषांचा जर कुणी अवमान केला मग तो कोणी माय का लाल असे ना, त्याला मी सोडणार नाही. मी मागच म्हणलं होतं. सोलापूरचा प्रश्न रखडला, सोलापुरामध्ये पाणी प्रश्न आहे, विमानसेवा सुरू झालीच नाही. एवढ्या वर्षात तुम्हाला विमानसेवा करता आली नाही साधी. महापालिकेत सत्ता तुमचीच होती, त्यामुळे तुम्ही काय विकास केला? तुम्ही विकास काहीच केला नाही. फक्त पालकमंत्री झाले, फोटोबाजी झाली, पेपरबाजी झाली. परवाच्या सभेमध्ये सुद्धा तुम्ही सभा घेतली होती, त्यावेळेसच मला थोडंसं खटकलं पण होतं. तुम्ही असं म्हणाले की लिंगायत समाजाचे जीवावर मी निवडून येतोय, कमरेत लाथा घाला. ही काय तुमची भाषा आहे काय? तुम्ही जर मतदारांच्या कमरेत लाथा घालत असेल तर मतदार तुम्हाला रस्त्यावर तुडवायला कमी करणार नाहीत, हे लक्षात असू द्या. ही भाषा आहे तुमची, शोभतं का तुम्हाला?
त्यामुळं मी वारंवार मी फडणवीस साहेबांच्या संपर्कात होतो आणि फडणवीस साहेबांना मी सांगितलं होतं, फडणवीस साहेब हे फार चुका लागलं आहे. साहेबांची पी ए आणि साहेबसुद्धा म्हणत होते ठीक आहे मी बघतोय. मी माझा सारखा त्यांच्याशी पत्रव्यवहार होत होता, त्यांच्या पी एशी बोलणं होत होतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपाचे प्रवक्ते आहेत ना आदरणीय केशवजी उपाध्याय, हे माझे चड्डी मित्र आहेत. जेव्हा जास्त सांगत नाही, त्यांचे माझे खूप चांगले संबंध आहेत, खूप म्हणजे खूप जवळचे संबंध आहेत. काही गोष्टी सांगायच्या नसतात. त्यांच्याशी पण माझं बोलणं बऱ्याच वेळा होत आहे. त्यांना पण मी बोललो होतो बऱ्याच वेळा की फडणवीस साहेबांना त्यांच्या कानावर घाला, साहेब कामामध्ये असतात, गडबडीमध्ये असतात, साहेबांना महाराष्ट्र सांभाळायचा आहे, ज्याने ज्याने घरं फोडले त्यांची घरं फोडायची साहेबांना. <laughs> साहेबांच्या डोक्यावर खूप ताण आहे, साहेब खूप संयमी आहेत. ते कानावर मी बोलत होतो, सारखा संपर्क असतो माझा त्यांच्या पी एशी, कारण साहेब गडबडीत असतात, कधीतरी बोलतात, वेळ असेल तर नाही बोलत नाहीत, परंतु संपर्क असतो आणि मी सांगितलेल्या सूचनांचं पालन होत आहे. त्यानंतर ना सारखं मी सांगत होतो, कांचनताईंच्या सुद्धा मी कानावर घातलं होतं फोनवर, कांचनताई नितीनजी गडकरी, आदरणीय कांचनताई नितीनजी गडकरी यांच्यासुद्धा मी का काल पण मी व्हिडिओमध्ये म्हणलं होतं, मी त्यांच्या कानावर घातलं होतं की सोला आणि पेपर आमच्या चॅनलवर मी बातमी पण केली होती, कां सौ आदरणीय कांचनताई गडकरी यांची just call me news twenty फोरचे संपादक हेमंत निंबर्गी सर यांच्याशी चर्चा फोनवर फोनवर चर्चा केली होती. त्यांना मी सगळं सांगितलं होतं की सोलापूरमध्ये असंच चाललंय, सोलापूरचा विकास नाही आहे, दोन्ही देशमुख काम करत नाही आहेत, असं मी त्यांना कानावर घातलं होतं. त्यांनी म्हणले ठीक आहे मी कानावर घालते साहेबांच्या. अशी सोलापूरची अवस्था. त्यामुळं विजयकुमार देशमुख जे आहेत आदरणीय आमदार, लोकप्रिय आमदार आहेत, कारण का तर लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. पाच टर्म आमदार होते, एक टर्म पालकमंत्री होते आणि परवासुद्धा पालकमंत्री करा म्हणून गेले होते. पण त्यांना कळायला पाहिजे होतं. फडणवीस साहेब म्हणले अजिबात करत नाही म्हणले, राजीनामा द्यायचं द्या, ह्याचा अर्थ थोडक्यात, पण हे राजीनामा देत नाहीत. दुसरी गोष्ट, सोलापूरकरांच्या पदरी निराशा आलेली आहे. सोलापूरमध्ये पाण्याचा प्रश्न आहे, विमानसेवा आहे, सोलापूरात एकही व्यवसाय आला नाही आहे, सोलापुरात I T park नाही आहे. सोलापूरचे तरुण आज पुणे मुंबईकडे जातात आणि सोलापुरातल्या आमच्या तरुणांचे आईवडील वृद्धाश्रमात असतात, एकाकी असतात. ही फार मोठी शोकांतिका आहे, फार वाईट वाटतंय. दुर्दैव आहे आमच्या सोलापूरचं की सोलापूरला अशी माणसं मिळाली, त्यापेक्षा नाही मिळाली असती तर बरं झालं असतं.
ह्या पहिला हा इतिहास एका देशमुखांचा झाला. आता भूगोल आता दुसऱ्या देशमुखांचा सांगतोय. दुसरे देशमुख हे मराठा समाजाचे होते, तीन टर्म आमदार होते, त्याच्या अगोदर एकदा खा खासदार सुद्धा होते. आमदार आदरणीय आमदार सुभाष बापू देशमुख तीन टर्म आमदार होते. ज्यावेळेस दोन हजार चौदा साली भाजप सेनेचं सरकार होतं, देवेंद्रजी फडणवीस तेव्हा मुख्यमंत्री होते, त्यावेळेस ह्यांना सहकार मंत्री केलं होतं. ह्या सहकार मंत्र्यांनी तर देशमुखांपेक्षाही वर पाऊल टाकलं. त्यांनी काय केलं तर जे अतिक्रमणाचा जो रस्ता असतोय अनधिकृत, तिथंच बांध बंगलाच बांधला तिथं. म्हणजे सांगायचं म्हणजे एका डाकूपेक्षा दुसरा डाकू त्यापेक्षा मोठा डाकूच निघाला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकमंगल पतसंस्था काढल्या, लोकमंगल बँक काढली. सोलापुरामध्ये उद्योग येत होते. एम I D सीला आपण जर पाहिलं, एम I D सीला उद्योग येत होते, परंतु ह्यांचे कारखाने, साखर कारखाने, ह्यांच्या पतसंस्था, ह्यांच्या बँका, पतसंस्था कोणाच्या? देशमुखांच्या. बँका कोणाच्या? देशमुखांच्या. कारखाना कोणाचा? देशमुखांचा. अजून काय, सहकार मंत्री कोण? देशमुखच बापू. लोकमंगल कोणाचं झालं? बापूंचंच लोकमंगल झालं. ह्या बापूंनी काय केलं, ह्याने तर त्या पहिल्या देशमुखापेक्षा मोठा पराक्रमच केला. मगाशी मी म्हणलो होतो मी एम I D सीमध्ये जे कारखाने आहेत त्याच्यासमोरच बाकीचे कारखाने येत होते, एन टी पी सीवर असे कारखान्यावर येणार होते, मोठमोठे कारखाने येणार होते. परंतु ह्यांच्या कारखान्यामध्ये जे कामगार होते ह्यांना हजार रुपये पगार असाल अंदाजे, परंतु हजार सातशे आठशे असं काहीतरी असेल अंदाजे. परंतु समोर जर कारखाना आला पुण्या मुंबईचा, त्या कारखान्याचा मालक एका कामगाराला पंधराशे रुपये पगार देणार, म्हणजे ह्यांचं जास्त जाणारच की. म्हणून ह्यांनी काय केलं की दुसरे कुठले कारखाने सोलापुरात येऊच दिले नाहीत, स्वतःचंच लोकमंगल करून घेतलं. त्यांचं एक काम खूप चांगलं आहे, त्याबद्दल मी बातमीसुद्धा केली होती. खूप एक खूप छान काम करतात ते. जे वृद्ध लोक असतात, निराधार लोक असतात, ज्यांना कोणाचा आधार नाही आहे, त्यांच्यासाठी जेवणाचे डबे, अन्नदान करण्याचं पुण्याचं काम करतात. ते पुण्याचं काम केल्यामुळंच पाच तीन टर्म आमदार आणि एकदा सहकार मंत्री झाले. हा कुठंतरी कुणाचा तरी आशीर्वाद असतो आणि कर्माची फळे हितच फडावे लागतात. परंतु त्यांचं भाग्य खूप चांगलं आहे, कारण का तर जे वृद्ध लोकांसाठी त्यांनी डबे वगैरे पुरवतात, निराधार लोकांसाठी, ज्यांना कोणा कोणच नाही आहे, ज्यांना मुलगा नाही, मुलगी नाही, आई नाही, कोणच नाही आहे, अशा निराधार लोकांसाठी सुभाष बापू देशमुख जेवणाचे डबे देण्याचं काम करतात. खूप भाग्याचं काम करतात, त्याबद्दल खूप अभिमान वाटतो बरं का मला, खूप अभिमान वाटतो. मी बातमी पण केली होती. बापू खरंच अभिनंदन, खूप चांगलं काम केलं होतं. परंतु त्या लोकांच्या आशीर्वादामुळेच ते एकदा सहकार मंत्री झाले आणि आता सुद्धा आमदार आहेत.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते पुण्याचं काम आहे आणि चांगलंच काम आहे, त्यांच्याबद्दल अभिमानच आहे, माझं दुमत नाही आहे. जे काम चांगलं आहे त्याला मी चांगलंच म्हणणार आणि जे चुकते ती चूक दाखवणारच. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते एक पुण्याचं काम करतात, ते खूप छान पुण्याचं काम आहे. परंतु त्यांनी नंतर काय केलं, असे कारखान्याच्या वगैरे येऊ दिले नाही आहेत. आणि सोलापुरामध्ये दोन्ही देशमुखांचं कधी पटलंच नाही. एक देशमुख लिंगायत समाजाचे, दुसरे देशमुख मराठा समाजाचे. मी जातीभेद वगैरे कुठलं करत नाही आहे, पण सांगायची गोष्ट अशी की ह्या दोघांच्या देशमुखांच्या वादामध्ये दोघांचं कधी जमलंच नाही, कधीच जमलं नाही. दोघं एकमेकाला दुश्मन असल्यासारखे बघत होते, पण दोघांचाही पक्ष एकच होता. मी देवेंद्रजी फडणवीसांना सुद्धा सांगितलं होतं, मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांना सांगितलं होतं मी की फडणवीस साहेब हे चुकीचं झालेलं आहे, त्यांना जरा समज द्या, जरा कान टोचा म्हणलं एकदा. त्यांच्या पी एनावर पण बोलत होतो, पत्र पण व्यवहार करत होतो, पत्रव्यवहार होता, पत्र सारखं चालू होतं माझं त्यांच्याशी. जिथं चांगलं आहे तिथं चांगल्याचं कौतुक व्हायलाच पाहिजे, जिथं चुकतं तिथं दाखवलं पाहिजे. त्यामुळे ह्या दोन्ही देशमुखांच्या वादामुळे सोलापूरचा विकासच झाला नाही, काहीच विकास झाला नाही, सोलापूरचा विकास खुंटलेला आहे. तुम्हाला सांगतो, केंद्रामध्ये सत्ता भाजपाची, राज्यामध्ये सत्ता दोन हजार चौदाला भाजपाची, त्यानंतर सोला महापालिकेमध्ये सदा सत्ता भाजपाची, आणि विकास का झाला नाही मग सोलापूरचा? लातूरचा विकास होतोय, बारामतीचा विकास होतोय, आणि आमचं सोलापूर का भकास? हे सगळ्यात मोठं प्रश्नचिन्ह आहे. ह्याला कारणीभूत हे दोन्ही निष्क्रिय आमदार आहेत. हे मी एकदा बोललो होतो साहेबांशी पत्रव्यवहार करून, सांगितलं होतं लातूरचा विकास झाला, बारामतीचा विकास झाला, पण आमचं सोलापूर भकास का? कारण का तर ह्या दोन देशमुखांचं कधी पटलंच नाही आणि ह्या दोन देशमुखांच्या अंतर्गत वादामुळं सोलापूरचा विकास इथं खुंटला. कारण का तर एकाने आपल्या मुलाला सेटल करण्यात वेळ वाया घालवला, त्यानंतर दुसऱ्याने पण आपली लोकमंगल पतसंस्था काढली, लोकमंगल कारखाना, लोकमंगल बँक, स्वतःचंच लोकमंगल केलं. दोघांनी भरपूर प्रॉपर्ट्या कमवल्या. त्यानंतर मध्ये ते भुक दुधाची जी भुकटी असती त्या दुधाच्या भुकटीमध्ये बाप आमदार सुभाष बापूंचा मुलगा सापडला होता. कर्मधर्म संयोगाने वाचला, पण दुधाच्या भुकटीचा आरोप आहे, प्रकरणामध्ये भेसळ केली असा काहीतरी आरोप आहे, मध्ये गुन्हा दाखल झाला होता. सांगायची गोष्ट म्हणजे मग आता मला सांगा, असं जर होत असेल तर एक मतदार म्हणून, एक जागरूक नागरिक म्हणून सोलापूरकरांच्या वतीनं प्रश्न विचारायचा मला त्यांना अधिकार आहे. बापू, एवढे दिवस तुम्ही काय केलं? तुम्हाला कळायला पाहिजे होतं की तुम्हाला चांगली संधी होती, तुम्ही संधीचं सोनं करायला पाहिजे होतं. तुम्ही जर पालक ते पालकमंत्री होते, सहकार मंत्री होते, अंतर्गत वाद हे असतात, मतभेद हे असतात, पण मनभेद तुम्ही दाखवायचे नव्हते, तुम्ही चव्हाट्यावर आणले आणि भाजपाची आबरू आबरू तुम्ही वेशीवर टांगली आहे. तुम्ही तुम्हाला पण सुद्धा लोक तुमच्याकडे बघून मतदान कोण करत नव्हतं, अजिबात नाही. तुम्ही वैयक्तिक पक्ष सोडून उभारून बघा, येता का तुम्ही दोघं पण? अजिबात येत नाही. कोणा गल्लीतलं कुत्रंसुद्धा कोण खाणार नाही तुम्हाला. परंतु आदरणीय मोदीजी पंतप्रधान, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यामुळे तुम्हाला किंमत आहे, नाहीतर तुम्हाला कोण खात नाही दोघांना, कुत्रं पण विचारत नाही, हे लक्षात असू द्या तुम्ही. काय तुमचं काम आहे, काय कर्तृत्व केले तुम्ही? एक सोलापूरकरांच्या वतीनं हे प्रश्न विचारतोय तुम्हाला, काय काय कामं केले? फक्त पेपरबाजी, फोटोबाजी, जाहिरातबाजी, चार पाच दोघांनी गुंड पाळायचे, त्या गुंडांनी मारामाऱ्या करायच्या, रस्त्यावर केक कापायचे, डिजिटल लावायचे, बोर्ड लावायचे, असलीच कामं. दोन केळी द्यायचे आणि दोन लाख दिल्यासारखे फोटो काढायचे, असली कामं केलीत तुम्ही. त्यामुळं मी वारंवार आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी पत्रव्यवहार करत होतो, अजून पण पत्रव्यवहार चालू असतो. कधी कधी त्यांच्या पी एशी मी बोलत पण असतो, सारखं माझं चालू असतं. कारण का तर सोलापूरचे प्रश्न आहेत, आमचे काही पत्रकार बंधू मांडतात, काही पत्रकार बरं का लक्षात असू द्या, बाकीचे सगळे चाय बिस्कुट आहेत. खरेच काही चांगले पत्रकार खूप खरेच चांगले आहेत, परंतु ह्या काही चार बिस्कुट पत्रकारामुळं चांगले पत्रकार बदनाम होतात. ही फार मोठी शोकांतिका आहे. सोलापूरला पालकमंत्री नंतर ना विजयकुमार देशमुखाच्या नंतर मग महाविकास आघाडी सत्ता आल्यानंतर मग सोलापूरला पालकमंत्री बाहेरचेच आयात पालकमंत्री सगळे, दत्तमामा भरणे पाणीचोर, त्यामुळे मामा बदनामच झाला. सुट्टीच्या गावामध्ये आता दिवाळीच्या सुट्टीमध्ये किंवा उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये लहान मुलं गावाला जात होते, ते गाणं माहिती आहे का तुम्हाला? झुकू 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 आगीने गाडी मामाच्या गावाला जाऊया, पळती गाडी पाहूया मामाच्या गावाला जाऊया, ही गाडी होती, गाणं होतं ते, खूप छान गाणं होतं. झुकू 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 गाडी आगीने गाडी पळती गाडी पाहूया मामाच्या गावाला जाऊया. पण जेव्हा आजच्या पोरांना कळालं की आपला मामा पाणी चोर आहे, पालकमंत्री जर पाणीचोर निघाला तर आपल्या मामाकडे सुद्धा लोक संशयाने बघू लागले. मामा, त्यानंतर बेताल वक्ते करणारे आमचे दादा, त्यानंतर घरं फोडणारे काका, त्यामुळं आपले जे वैयक्तिक मामा, दादा, काका यांच्या नातेवाईक नातेवाईकामध्ये सुद्धा एकमेकाकडे संशयाने बघायची पाळी लागली. ह्यांनी असल्या करामती केल्या मामांनी, दादांनी आणि काकांनी. सांगायची गोष्ट म्हणजे सोलापूरला पालकमंत्री आहेत, त्यानंतर ना एकदा जितेंद्र आव्हाड झाले, ते जितुद्दीन आव्हाड म्हणते त्यांना, ते पण एकदा पालकमंत्री होते. बरे सारखे पालकमंत्री बदलले त्या काळामध्ये. सोलापूरचा विकासच झाला नाही. हा सोलापूरला पालकमंत्री हा हे पद किती मोठं असतं. पालकमंत्री हा घरचा स्थानिक असावा, कुटुंब प्रमुख हा घरचा असतो का बा गल्ली? आपण कुटुंब प्रमुख आपल्या गल्लीतलं तीन नंबर घर सोडून माणूस कुटुंब प्रमुख आणि आपल्या घरचा माणूस, लोक काय म्हणतील संशयानं, हा विचार करा तुम्ही. तुम्हाला काय बोलायचं मी कळालं असेल. पालकमंत्री म्हणजे एक कुटुंब प्रमुख असतो.
परंतु आमच्या सोलापूरला कुटुंब प्रमुख लाभलाच नाही. एक लाभला तो निष्क्रियच लाभला, त्यांच्याकडनं काय कामच झालं नाही. सोलापुरात पालकमंत्री नाही आपला. काय चालतंय सोलापूर? कोण आहे वाली सोलापूरला? आमचे सोलापूरकर अक्षरशः बेवारस झाले होते. आमच्या सोलापूरकरांना कोणी वारसच नाही. लातूरचा विकास झाला, खूप छान विकास झाला लातूरचा. आदरणीय विलासराव देशमुख यांच्या हे पण मुख्यमंत्री होते, खूप छान विकास केला. त्यानंतर बारामतीचा विकास आमच्या काकांनी करूनच घेतला, सांगायची गोष्टच नाही आहे. खूप छान झाला लातूरचा विकास झाला, बारामतीचा विकास झाला, पण आमचं सोलापूर भकासच राहिलं. आज चाळीस वर्ष झाले पाणी आठ दिवसाला येते. लाज वाटायला पाहिजे आम्हाला, आम्हाला नाही आमच्या लोकप्रतिनिधींना. आणि महापालिका तर सगळी चोरांचा अड्डाच आहे, दरोडेखोरच आहेत महापालिकेमध्ये सगळे. त्यामुळं सोलापूरचे रस्ते खराब, पाण्याचा प्रश्न आहे, सोलापुरात बेकारी आहे. I T park, जुना I T park एक आहे. आता मध्ये एकदा डोणगावला एकदा I T पार्कचं उद्घाटन झालं, पण माझं म्हणणं असं होतं की पहिला I T park असताना धुळकात पडलं आहे आणि नवीन I T park म्हणजे असं झालं ते बारक्या बारशासारखं. बारशामध्ये नावं ठेवतात ना, कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या, तसं I T park खेळूया, चला I T park I T park खेळूया. कोण म्हणतं इकडे घ्या, कोण म्हणते डोणगावला घ्या. तुम्हाला काय डोक्याचा भाग बी आहे का नाही? I T असं असतं का कुठं? सोलापूरचा विकास खुंटला आहे ह्याच्यामध्ये. आणि वारंवार ह्याच्याबद्दल मी सतत पाठपुरावा करत होतो, कारण का तर मला सोलापूरच्या प्रश्नाबद्दल फार तळमळ होती. सोलापूर हे आमच्या हुतात्म्यांचं गाव आहे, हुतात्म्यांचं गाव आहे. आम्ही अभिमानानं सांगतो, सोलापूरचं गिरण गाव आहे, हुतात्म्यांचं गाव म्हणून प्रसिद्ध आहे. परंतु आज सोलापूरची अवस्था काय, तर आमच्या सोलापूरच्या कडक भाकरी आणि चटणी फेमस आहे सोलापूरची. मग आमच्या तरुणांनी एवढं उच्च शिक्षण करायचं, पदवीधर व्हायचं, द्विप द्विपदवीधर व्हायचं, I T engineer व्हायचं आणि काय भाकरी विकायच्या का? मग त्यांच्या बुद्धिमत्तेचं काय? मग ते पुण्या मुंबईला जाऊ लागले. सांगायची गोष्ट म्हणजे, कारण का तर सोलापूरला वालीच कोण नाही आहे. दोन्ही देशमुखांचं कधी पटलंच नाही, कधी जुळलंच नाही आणि त्यामुळं सोलापूरचा विकास हा खुंटलेला आहे. सोलापूरचा विकास हा अजिबात झालेला नाही आहे. त्यामुळं मग मी सारखं सतत पाठपुरावा करत होतो आणि मग मुख्यमंत्री आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी काय केलं, थंड डोक्यानं विचार केला. थंड डोक्यानं, किती संयम असतो बघा, संयम आणि अभ्यासू माणूस म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं. मी पण म्हणालो होतो खूप अभ्यासू आणि खूप संयमी आहेत. इतका संयम होता, कधीही त्यांना प्रशब्द बोलले नाहीत त्यांनी. हळूहळू हळू त्यांनी काय केलं, अक्कलकोटचे आमदार कल्याण शेट्टी यांना आमदार केला. त्यानंतर इकडं देवेंद्रदादा कोठे यांना पण आमदार केलं. त्यानंतर ना जयकुमार गोरे यांना पालकमंत्री केला.
आणि सोलापुरात अखेर विमान उडलं. सांगायची गोष्ट म्हणजे म्हणजे एक आमदार पाच टर्म आमदार पालकमंत्री, एक आमदार तीन टर्म आमदार सहकार मंत्री, तेव्हा विमान उडवता आलं असतं, पण ह्यांना विमान उडवताच आलं नाही. आता ते जाऊ द्या सोडा, पाऊस पडल्यानंतर पावसामध्ये कागदाचं विमान उडवता आलं नाही, हे काय विमान उडवते. परंतु आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते त्यांनी मध्ये आले, सतत पाठपुरावा झाला आणि अखेर सोलापूर गोवा, सोलापूर मुंबई पुणे, सोलापूर ते मुंबई, सोलापूर ते पुणे असं विमानसेवा सुरू झाली. कुठं नव्हे ते सोलापूरकरांच्या आशा आता पुन्हा पल्लवित झालेल्या आहेत. खूप आनंद वाटला आम्हाला, पण खूप आनंद वाटला. आम्ही कुठं जात नाही जास्त, पुढं पुढं करायचं, कुठला मंत्री आला, कुठला आमदार खासदार आला, पुढं पुढं करायचं असलं आम्ही करत नाही. जर कोणी आमंत्रण दिलं तर आवर्जून जातो मग. परंतु ग कुठला तर आमदार आलाय, बरं तो आम त्यांचं शिक्षण चौथी पाचवी, आम्ही बी एस सी ग्रॅज्युएट पदवीधर. आता चौथी माणसाला शिकलेल्या माणसाला आम्ही पदवीधर लोकांनी काय तत्वज्ञान सांगायचं? बरं सांगली तर ते कळायला तर पाहिजे की, त्यामुळे आम्ही कुठे जातच नाही. हे आमची अवस्था. आम्ही सांगण्यासाठी समोरचा माणूस सुद्धा तसा रेंजचा लागतो, तशा लेवलचा लागतो, आमच्या बुद्धिमत्तेच्या लेवलचा लागतो, आमच्या बुद्धिमत्तेचा अभ्यास लागतो. शहाण्याला सांगलेलं कळतंय, येड्याला काय सांगायचं? त्यामुळे आम्ही कोणाला सांगायच्या भानगडीत पडत नाही, कोणाकडे जाहिराती बिहिराती मागायला जात नाही अजिबात. हे आम्हाला दत्त महाराजांनी भरपूर दिले, आमच्या स्वामींनी. कोणाकडे जाहिराती बिहिराती मागत नाही आणि कोणाचं चुकलं तर बोलायला सुद्धा कमी करत नाही. चांगलं काम केलं तर त्यांचा कौतुकच करतो आहे, कौतुकाचा त्यांच्यावर वर्ष वर्षावच करतो मी. मग अशा घटना घडत गेल्या. त्यानंतर ना यांना संधी करता आली असती, संधी मिळाली होती या दोन्ही देशमुखांना, संधीचं सोनं त्यांनी केलं नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी हळूहळू यांचं आता काल परवा दिवशी मध्ये जेव्हा बैठक झाली होती, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ह्यांना असं इंजेक्शन दिलं, कधी नव्हे ते काल दोन डाकू एकत्रच आले, मी बातमी केली होती. मग कसलं इंजेक्शन असेल, त्या इंजेक्शनामधलं अमृत कसलं असेल किंवा ते इंग्लिश इंजेक्शनामधलं औषध कसलं असेल, लोक बरे होत नाही आहेत. चाळीस चाळीस वर्ष लोक जर बरे होत नसेल, चाळीस वर्ष उपचार चालू बरं होत नाही, पण एका इंजेक्शनानं काल लगी एकत्रच आले. मग त्या इंजेक्शनामध्ये काय ताकद असेल याचा सगळ्यांनी विचार करावा, त्या सुईमध्ये काय ताकद असेल याचा विचार करावा. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे फडणवीस साहेबांकडे काय ताकद असेल, असं कुठलं इंजेक्शन दिलं असावं की ते दोघं एकत्र आले. परंतु आता विषय संपलेला आहे. एकदा वेळ निघून गेली की ती वेळ निघून जाते, ती वेळ परत येत नाही आहे. संधीचं सोनं करता आलं असतं आणि आम्हाला सुद्धा अभिमान वाटला असता की पुन्हा पालकमंत्री पण झाले असते तर आम्हाला खूप अभिमान वाटला असता. परंतु झालेच नाही तर काय आम्हाला अभिमान वाटणार आहे. पोरगं झालंच नाही तर रोजच पेढे वाटण्यात काय अर्थ आहे सगळ्या गावाला. तसं हसू झालं आमचं पण, त्यामुळे आम्ही कोणाचं कौतुक करणारच नाही आता. सांगायची गोष्ट म्हणजे. आणि त्यामुळं आता दिवाळीच्या अगोदर, उद्यापासून दिवाळी सुरू होते आहे, उद्यापासून माझे विषय वेगळे असणार आहेत. दिवाळीचे दिवाळीमध्ये लोक फटाके फोडतात, मोठमोठे बॉम्ब फोडतात, सुतळी bomb, atom bomb, atom bomb म्हणतो, ॲटम बॉम्ब म्हणत नाही मी, ॲटम बॉम्ब. परंतु आम्ही दिवाळीच्या अगोदरच बॉम्ब फोडला आहे. सोलापूरची देशमुखी अखेर आता संपुष्टात आलेली आहे. शेवटी नाविलाज आहे आणि ईश्वर इच्छेपुढे कुणाचंच काही चालत नाही. जाता एवढेच. धन्यवाद.